पीले का वांदा है नहीं वापस दे.
छान दिसेल पण त्या तुम्हाला तोच.
हाय हॅलो, कसे सगळे मजेत ना? मजेतच असायला हवं. मी ज्योती, तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आपल्या चॅनलमध्ये. तर आता दिवाळी आली दोन चार दिवसावरच. तर आता आमची शॉपिंग काहीच नाही, म्हणजे जत्रेतूनच थोडंफार खरेदी केलं. तर तर आता म्हणलं आज जावं काहीतरी शॉपिंग हे करावं आपल्या बायकांची. तर सणाला तर असतीच आपल्या सर्व महिलांची शॉपिंग, शॉपिंगशिवाय तर काहीच नसतं ना आपला सण. तर आता म्हटलं आता सामान हे भरले आणि थोडंफार घरामध्ये फराळाचं पण करायचं आहे. तर रात्री सामान हे भरले आणि आता फराळाचं पण करते. आणि आज मला जायचं आहे साडी घ्यायला. तर म्हटलं दिवाळीला घ्यावा साडी. तर आज मी आता साडी घ्यायला जाणार आहे आणि कशी काय तर तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये मी दाखवते. तर आता फटाके पण आणलेत वाजायला लेकरायला, तर मी दाखवते तुम्हाला किती आणलेत फटाके. तर हे बघा, एवढे एवढे सारे फटाके घेऊन आलेत रात्री हसबंड. आणि इकडे पण सामान भरले. तर फटाके पण खूप सारे घेऊन आलेत वाजा आणि रात्रीपासून वाजवत बसलेत आणि बाहेरच आहे तर वाजवतेत. तर आता माझं आवरलं मी सगळं, नाश्ता हे झालाय. आता हसबंड आला, आता आम्ही जातो दुकानमध्ये आणि करतो आता आमची शॉपिंग. तर असंच ब्लॉग कंटिन्यू करा, चला. आणि हा टॉप बघा कसा वाटायला, मी व्हिडिओ टाकला होता, तर तुम्हाला पण कसा वाटायला तर सांगा. आणि फॅब्रिक पण खूप छान आहे आणि खूप छान वाटायला आहे. आणि बघा सिल्कमधून आहे. तर मी व्हिडिओ म्हणजे तुम्ही बघितलंच असेल, तर खूप छान वाटायला ड्रेस ऑनलाईन. सो चला मग आता मी माझं पुढचं काम आवरते. ज्याचं स्वप्नाचं लाडूचं सकाळपासून फटाके वाजवायचं चालू आहे. तर हे बघा, होय अर्धे संपून टाक आता फटाके. हं <laughs> होय स्वप्नाच्या, ते बघा तिचं पण आता फटाके चालू आहे. आता काय करायला
काय नाही.
आली का वाजायला? हे मोठा बॉम्ब आणायचा का वाजवायला? ॲटम बॉम्ब आणायचा? तू वाजवतो ॲटम बॉम्ब? होय ॲटम बॉम्ब वाजव ना,
नाही तर वाघाचं बॉम्ब आणायचं का?
मोठा बॉम्ब वाजव ना तू.
वाघाचं बॉम्ब आणायचं का मग?
बास आता तेवढं
आहे आणि तिकडे घरामध्ये आहे एक तिथे.
आजच संपून टाकायचे काय सगळे?
हो.
काय
मम्मीला नाही का, चला बघा.
सो फायनली हजबंडची एंट्री झाली. आता आम्ही चाललोय. कुठं चालला तो? साडी घ्यायला बायकोला. <laughs> नाही घ्यायची बायकोला साडी?
हम्म. घेतला ना ड्रेस, बस ना आता.
बघा हे ड्रेस घेतलाय, मग हे ड्रेस घालू काय दिवाळीला?
आणि हिच्याकडे सात हिच्या हिच्याकडे सात साड्या आणि लय मोठं घ्यायला म्हणते की
मग
त्यांच्या त्यांच्या अगोदर हे दोघच म्हणालेत कशाला साडी घ्यायला कशाला.
बरोबर आहे, त्यांना कळत आहे ना बाप गरीब आहे, बापा सगळं घेतोय.
होय <laughs> नाही होय लाडू.
आम्हाला एक दिवाळीसाठी ड्रेस नाही घेतला.
हा बघ ना, ड्रेस नाही घेतला दिवाळीचा लाडूला.
<laughs> दिवाळीला लाडूला पाच ड्रेस आहेत, दीदीला सात ड्रेस आहेत, मला बघा हा टॉप घेतला.
आणि माझ्याकडे आठ ड्रेस आहेत, आठ
चला मग
आणि ह्यांच्याकडे ह्यांच्याकडे तीन.
चला मग आता आम्ही जातो आणि काहीतरी घेतो आता साडी वगैरे, थोडीशी शॉपिंग पण करतो. चला तर बघा फायनली साडी घेतली मी.
नाही घेतले.
घेतली हे बघा, हा हे बघा साडी घेतली.
नाही घेतली. साडी होती तसलीच सेम घेतली. हा, रोज रोज ती साडी घेतेस.
हा
आणि आमचे पैसे खराब करते.
हा, पाचशे पाचशे साडी पाचशे.
हा चला आता घेतली मी साडी. दोघांना नाही <laughs> तुम्हाला साडी नाही आम्ही घालतो तर.
हा,
हा
चला बसा.
पीले का वांदा है नहीं वापस दे तो भाईजान भाई हाँ एक पीला नहीं गुलाबी पीला ला
होय झोपणार.
खाल्ला बी चांगला हे
और पीला कलर नहीं गुलाबी तो ना
हा लावून बघा तिला,
आहे का तुला?
पीला नहीं।
छान वाटायलाय कलर, छान वाटायलाय.
हे बी सोपं चांगलं छान वाटतं.
हम्म आणि ते दिवाळीला म्हणजे रात्रीच छान वाटेल.
कलर छान दिसेल पण त्या मला तर तोच का
मला माहिती, मला बघताच कळत आहे, बघताच
तोच आहे.
<laughs> हा बघताच कळत आहे टोचत आहे.
कळत आहे, बघताच कळत
होय, तोच आहे काय?
हे असा मधून तिला ते हे असा वाढलाय.
हे नको ना, हे नको कलर असा कॅन्सल बघ मग आता.
हो लाडूला पण आता ड्रेस घ्यायलाय.
आहे.
लाडूला नाही घ्यायचा आहे ना, तुला नाही घ्यायचा.
नाही म्हणजे त्या दोन तीन दिवस नाही होत म्हणलं, आजच्या डेट मध्ये बघा पाहिजे. आजच्या डेट मध्ये बघा म्हणलं.
आता आलो घरी शॉपिंग करून. तर खूप गर्दी होती मार्केटमध्ये आणि मंडीत पण लय खूप अशी गर्दी होती. तर ऊन पण खूप लागलं. तर आता ही बघा शॉपिंग केली आणि काय काय आणलंय तर आता मी दाखवते. होय लाडू, लाडू तू पण घेतलास ना? मी मी साडी घेतली तर लाडूनी पण घेतला, दीदीनी पण घेतला.
मलाच नाही.
आता फक्त हे राहिलेत.
मीच राहिलोय.
<laughs> हा तर चला आता मी दाखवते काय काय आणले आणि साडी कशी घेतली. मी साडी घेतली तर लाडूला आणि दीदीला पण कपडे घ्यायचे होते, तर त्यांना पण फायनली घेतलेत आता ड्रेस. आणि हा बघा हा लाडूचा शर्ट आहे. होय लाडू, लाडूला खूप आवडलं कारण त्याचं बुद्धांशच्या इथं बी आलेलं आहे, त्याच्यामुळं त्याला हे शर्ट खूप आवडलंय आणि छान पण आहे. आणि त्याच्यावर अशी पॅन्ट घेतली. होय लाडू, आवडला ना तुला ड्रेस? हा तर बघा लाडूचा ड्रेस झाला फायनल. आणि स्वप्नाचा ड्रेस, तर स्वप्नाच्या ड्रेस बघायला तर खूपच वेळ लागतो, कारण एकदम असा न टोचणारा ड्रेस काढावा लागतो. तर हा फायनली न टोचणारा ड्रेस आम्ही घेतलाय तिला आणि खूप छान वाटतोय आणि एकदम असं मऊ मऊ तिला तसे ड्रेस आवडतात है ना. <laughs> तर बघा छान वाटायला लागलाय आणि कलर पण छान आहे. तिला असा पॅटर्न नव्हता तिला ड्रेसचा. आणि पॅन्ट आली अशी, पॅन्ट पण आली. पॅन्टचं फॅब्रिक टॉप सारखंच आहे आणि त्याच्यावर एक अशी पर्स आली बघा, किती सुंदर वाटायली ही छोटीवाली पर्स पण ड्रेसवर आली आहे ना. स्वप्नजाला तर हा ड्रेस ना खूपच आवडला, तिने बघितल्या बघितल्याच तिला खूप छान वाटला ड्रेस, तर म्हणली हाच घ्यायचा. तर आता स्वप्नजाची लाडूची झाली, तर आता फायनली माझी साडी दाखवते. तर तर बघा मी अशी वाली साडी घेतली, तर सगळ्याला माहीतच असेल अशी ट्रेंडिंग साडी. तर आता काही खोलून दाखवायची गरजच नाही. साडी आता खूप आता वाटते जुनी झाली ट्रेंडिंग साडी, तर त्याच्यामुळे म्हटलं घ्यावा एक पॅटर्न पाहिजे आपल्याकडे पण. आणि पार्टीवेअर साडी ना, त्याच्यामुळे रात्रीचं दिवाळीला छान वाटन, त्याच्यामुळे मी घेतली अशी ट्रेंडिंग साडी.
सिल्कमधून आहे आणि फॅब्रिक बी खूप छान आहे, असं एकदम असं गुळगुळीत आहे. तर म्हणलं गोल्डन कलर नव्हता तर गोल्डनच घेतला आणि कलर दुसरे खूप निघलेत ना याच्यामध्ये, तर गोल्डनच म्हणलं घ्यावा. आणि अशी लेस आहे तिला. तर बघा कशी वाटली माझी साडी, दिवाळीची साडी आणि लाडूची आणि दीदीची शॉपिंग. तर आता सगळी शॉपिंग करून झाली आणि आता सामान भरले तर फराळाचं करायचे, तर हळूहळू आता करते. आणि ब्लाऊज पण शिवायचे साडीमधलं, तर आता शिवून टाकते. काय आता मी शिवत असते तर दीड दोन तासामध्ये ब्लाऊज मी शिवून घेते काय आपलं घरीच. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आणि आमची शॉपिंग पण कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. आणि फायनली झाली आता आमची दिवाळीची शॉपिंग. सो चला मग आता दिवाळीचे व्हिडिओ येतील तर असंच असंच चॅनलला कनेक्ट राहा आणि व्हिडिओ बघत राहा. सो चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.